RASHTRA BHUMI news चॅनलच्या निदर्शनास असं आलंय की नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील एक पीडित व्यक्ती नितीन गुडघे आमच्या सम- समोर आहेत. आपण आम्ही आपणास त्यांचे डोळ्यातील अश्रू अनावर झालेले आहेत आणि त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी, तुमचं नाव काय?
pushpa nitin kudke.
pushpa nitin kudke, त्यांच्यावरती काळाने संकट निर्माण केलं आहे आणि त्यांना डायबिटीजचा आजार असल्यामुळं डॉक्टरांनी सल्ला दिला की त्यांचं पाय काढावं लागेल. तर त्या निमित्ताने ते- त्यांनी त्यांच्याकडे पैसे नसताना त्यांनी त्यांच्याकडे उपजीविकेचं साधन फक्त एकमात्र साधन फक्त शेती होती आणि ती शेतीसुद्धा त्यांनी विक्रीसाठी काढली आणि त्यांचे बंधू, लहान बंधू, मोठे बंधू त्यांनी सांगितलं की तुम्ही इतरांना शेती विकल्यापेक्षा मला शेती द्या, मी तुमचं वैद्यकीय उपचाराचा खर्च करून आणि जे काही मू- मूळ रक्कम असेल शेतीची बाजार मूल्याप्रमाणे तुम्हाला भाव भावाप्रमाणे पैसे देईल.
मोठे मोठे
परंतु त्यांनी त्यांची फसवणूक केली आणि दवाखान्याचा सुद्धा खर्च केला नाही, अशी बाब निदर्शन निदर्शनास आली आणि ते गंगा दरवाजा या स्थि- ठिकाणी येवल्यामध्ये रडत असताना आमच्या समोर आहेत. तर आम- त्यांचे आम्ही त्यां- त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प- प्रयत्न करतोय. तुम्ही का रडताय? काय काय भानगड आहे?
शेती मोठ्या भावाची शेती आहे ना, दोन्हीचे दोन ठिकाणचे शेत नावावर करून घेतले ना. आता पैसे मागायला गेलं तर डायरेक्ट म्हणतो मारून टाकेल तुम्हाला दोघांना बी.
त्याची बायको पण आणि तो पण, दोघं मारायला काठी घेऊन घरी आले होते आमच्या. आणि मग म्हणतात तुम्ही पैसे मागितले तर मग
मग तुम्ही पोलिसात तक्रार दिली नाही का?
हा, दिली दिली तक्रार दिली.
दिली आता. हा, पण तो ना हा, दिली आम्ही पोलिसात.
मग शेतीचा काय प्रकार आहे तुमचा तो?
दोन दोन शेत होते, दोन्ही शेत नावावर करून घेतलेले त्यांनी.
आमच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्यांना त्यांनी शेती घेतली आमची. दवाखान्याचा खर्च करायच्यासाठी थोडे पैसे दिले, उरलेले पैसे म्हणे तुम्ही हक्क सोडपत्र करा, सही करा, लगेच देतो म्हणे तिथं. आणि दिले नाही आणि आम्हाला दिले नाही.
इकडं सहाय्य करा आणि इकडं पैसे देतो म्हणे.
घरी आल्यावर आम्हाला दमदाटी करतो म्हणे, जा तुम्हाला काय करायचं करून घ्या म्हणे, ऑनलाईन केस टाका माझ्यावर असं.
हा,
आणि काही पण अशा हातवारे करतो विचित्र ना आम्हाला काही मारायला धावतो, आम्हाला काठी घेऊन मारायला आला तो.
विलास कुडके आणि नंदा कुडके दोघ जण आले होते मारायला.
मग तुम्ही खरेदी विक्री व्यवहार केला तर पैसे तुम्हाला मिळाले का पूर्ण?
पूर्ण नाही मिळाले आम्हाला, बारा लाख रु-
पूर्ण नाही मिळाले, अर्धे पैसे दिले, अर्धे नाही दिले.
पूर्ण नाही मिळाले आम्हाला. आमचे चार लाख रुपये बाकी आहे त्यांच्याकडं.
अच्छा, तर चार लाख रुपये देण्यासाठी ते काय म्हणतात आता?
हा, ते आता म्हणतात ब- आता
पैसे मागायला आले तर मारून टाकू म्हणते तुम्हाला.
तुमच्या भाव तुमच्या भावाचं पूर्ण नाव काय?
फोन केला दिला, फोन केला का शिव्या देते तिकडून.
विलास संपत कुडके.
तुमचे सख्खे भाऊ आहे का ते?
हा, दोन नंबर
हा, सख्खे भाऊ मोठे.
अच्छा,
फोन केला ना तो पैशांसाठी तर बायांना गोळा करून, लोकांना गोळा करून आणताना शिव्या देता आम्हाला, तरी आम्ही काहीच बोलत नाही एवढं.
असंच असंच फसवून माझ्यापेक्षा मोठा भाऊ आहे, त्याची पण त्याची पण जमीन आहे ना नावावर करून घ्यायचे त्यांनी.
हा, आणि आणि ऑपरेशन नाही
तुमच्या पायाचं कुठं ऑपरेशन झालं? दाखवतात एक मिनिट जरा.
नाशिकला नाशिकला
झाला, नाशिकला झालाय बघा. पाय काढलेला आहे, काढा पाय काढा. हे बघा, पायच नाहीये त्यांना, एक पायच नाही बघा.
आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय संबंधित इसम
काढा पाय काढा. हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, त्याच्यासाठी त्याला शेती विकली आम्ही.
पीडित नगर.
मागा या- या- हा
पाय काढलाय. या हा सदर पाय पायाच्या उपचारासाठी त्यांनी शेती विकली आणि ते शेती विकून सुद्धा त्या शेतीचा मोबदला त्यांना मिळाला नाही.
हा शेती त्यांना विकत दिली.
म्हणजे एक प्रकारची त्यांची फसवणूक सख्या भावाकडनं झाल्याचं निदर्शन आलेलं आहे. तर तुम्ही फसवणूक झाल्याप्रकरणी पोलिसात तक्रार दिली का?
हो, आता दिली आहे, आता दिली आहे.
भावानी पण केली आणि मोठ्या भावजाईंनी पण केली.
हा, आणि त्यांच्या मोठ्या भावजाईला आणला तो व्यवहार करण्यासाठी, तिने तेरा लाखाला त्याला शेती विकली. आम्हाला pushpa Kudke, pushpa
तुमचं नाव सांगा पूर्ण काय?
pushpa Nitin कुड
nitin kudke,
अं, रा- रा- राहणार कुठं?
नगरसूल.
प्रॉपर येवला, ता- तालुका
हा,
नाही, नगरसूल कुडके
येवला,
नगरसूल इथं येवल्याजवळ कुडके वस्ती.
वस्ती, नगरसूल कुडके वस्ती.
हा हा, त्यांनी त्यांच्या मोठ्या भावजाईला आणलं होतं शेतीचा व्यवहार करायला.
कुडके.
तिने तेरा लाखाला विकला, आम्हाला सांगितलं बारा लाख रुपये देऊ. आणि नंतरून ती पैसे, ती सांगते यांना पैसे नाही द्यायचे, तर ती पण पैसे नाही देत. आणि हा दुसरा भाऊ आहे दोन नंबर तीन नंबरचा, त्याचं पण ते उतारायला नाव नव्हतं, तर त्याची पण जमीन त्या नावी करून घेतली आणि त्याला पण तहसीलला सही करत नव्हतं, तर मारलं त्यांनी, विलास कुडकेने मारलं,
त्याला पण मारलंय त्यांनी,
कोणाला मारलं?
दीपक कुडकेला.
विलास कुडके माझ्यापेक्षा मोठ्या भावाला.
त्याला का मारलं?
आता तो सही करत नव्हता ना, आमचा अजून
आणि त्याची पण जमीन नावावर करून घेतली
साक्षीदार म्हणून तो.
रेकॉर्ड फुटलेला नाही ना, मग तो सही करत नव्हता ना, तर त्याला पण मारलं तहसीलला त्यांनी.
हा
आणि त्याची जमीन नावावर करून घेतली त्याने.
हा, त्याचा पण हिस्सा आहे ना, सात गुंठे होता ना, तो आमच्या या- याच्यावरून करून त्याच्या नावी करून घेतला.
हा मग त्यांनी तक्रार दिली का पोलिसात त्यांनी?
नाही, त्याचं घर त्याच्या बायकोच्या नावावर आहे विलास कुडकेच्या, तर ते तक्रार केली तर त्याला म्हणतो तू घर खाली कर असं म्हणतो.
नाही नाही, त्यांनी नाही ते.
मग त्या घराखाली हा त्याने पण तेव्हा पण आहे ना, त्यांनी काय केलं, त्यांचं घर आहे ना, ते दीपक कुडकेने
आणि त्यांना घराचे पैसे दिलेले तरी पण तिथं पण असंच केलं त्याने. रोख त्यांना वीस हजार रुपये दिले तरी पण आता बदलून जाऊ राहिले ते, पैसे दिले नाही म्हणून
दीपक कुडकेने आहे ना त्याच्याकडून घर विकत घेतलं. त्यांना त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली पैसे दिले ते, यांनी भाऊ आहे म्हणून नावी करून तर नावी केलं नाही. आणि मग त्या त्याच्या बायकोच्या नावी येते, त्यांनी पैसे घेऊन पण नाही दिलं त्याचं घर नावी करून. मग तो शेतात आडवा आला तर त्याला म्हणे तू घर खाली कर.
त्याला मारलं इडं तहसीलला.
त्याच्यामुळं तहसीलला सही करायला बोलवलं होतं आणि तर त्याला पण मारलं इथं. तो म्हटला मी सही नाही करणार, त्याला पण मारलं त्यांनी. मग त्यांनी बिचाऱ्याने घराच्या अपेक्षाने शेतीचा हिस्सा सोडून दिला त्यांनी, असं केलं त्यांनी. आमचं आमचं एवढंच म्हणणं आहे का आम्हाला न्याय मिळावा असं आहे.
मी प्रमोद घाटकर, मी गंगाधरला राहतो. हे दोन व्यक्ती माझ्याजवळ आले तर मी पत्रकार फोन केला. आमचे आमचे भाई एक, आमचे काजी भाई सलाम, ते आले आमच्यापाशी आणि त्यांनी आम्हाला सांगितलं असा असा आमचा प्रॉब्लेम आहे. तर म्हटलं तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करतो. तर मी त्या अं, काजी सलीम भाईला फोन केला, तर त्यांचा प्रॉब्लेम आता ते सॉल्व्ह करतील, नाही झाला तर आम्ही आंदोलन काहीतरी आयडिया घेऊ.
आमचं एवढंच म्हणणं का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमची राहिलेली रक्कम मिळाली पाहिजे, आमचं एवढंच.
नाही तुम्हाला भेटन एवढे नाही. तुमचे भावंत कोण असताना त्यांच्यावर आपण ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू.
त्यांचे त्यांनी आमची फुल फसवणूक केली.
पाहुणे
आम्हाला मुलं बाळा नाही आहे ना, त्याच्यामुळं फुल आम्ही आमची त्यांनी रोहिणी कुडके, सचिन कुडके आणि हे नंदा कुडके आणि विलास कुडके आणि महेश कुडके. महेश कुडके काय म्हणे, नाना तुम्ही तुम्ही माझ्या वडिलांसारखे, तुम्हाला पैसे दिली आहे ना, तुम्ही काय करणार आहे म्हणे, आणि सही करा म्हणे तुम्ही.
नाही नाही
महेश कुडके बोलला, महेश कुडकेनी सांगितल्यावर सही करे, त्यांनी ना हक्क जोडपत्र करून दिलं आणि पैसे दिलेच नाही म्हणे. नाना घरी आणि पैसे घेऊन जा. घरी पैसे नाही दिले पण येऊन आम्हाला शिव्या गाळ्या करता, धमकी देता. आणि आता म्हणे जाऊ गेले, पैसे नाही देणार, तुम्हाला काय करायचं करून घ्या म्हणे,
पैसे
तुझ्या नावावर
हा ना
मागितले तर डायरेक्ट
करून घ्यायची त्यांनी.
असं म्हणता.
डायरेक्ट मारून टाकू म्हणते.
हा नाही तर पैसे तुम्ही जर आता मारलं ना, काठी घेऊन आला गुरुवारी आणि म्हणे जर आता मागितले तर तुम्हाला मारून टाकू, आम्हाला अशी धमकी देता म्हणे देताय.
इथून पुढं काही जर झाल्यास ते जबाबदार राहतील.
माझ्या आमचं सगळं
हे बोलताय का?
नाही नाही
मग आमचं आमचं सगळं उदरनिर्वाह शेतीवर होता, तरी माझ्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी मी शेती दिली आहे. बघा पाय काढलाय तरी पण शेती दिली आम्ही मोलमजुरी.
या ठिकाणी
हा
प्रमोद घाटकर यांनी फोन केला आणि अवघ्या काही सेकंदामध्ये, काही मिनिटांमध्ये आम्ही यांचा संपर्क साधला आणि ह्या या ठिकाणी खरंच आम्ही बघतोय तर हे पीडित व्यक्ती या ठिकाणी आळत बसले बसले होते. त्यांच्या आजूबाजूला पोहोचण्यासाठी कोणी नव्हतं, परंतु प्रमोद घाटकर यांनी त्वरित संपर्क साधून त्यांचं त्यांना एक धीर दिला आहे. पण म्हणून माझी या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासन आणि महसूल विभाग यांना पाचारण करून आणि यांना यांची जी फसवणूक झाली आहे आणि यांचे जे खरेदी विक्री व्यवहार फसवणुकीच्या आहेत आणि ते सर्व रद्द करून यांचा यांची शेत जमीन मूळ मालकी यांना हक्क सिद्ध करून द्यावे आणि यांचा वैद्यकीय खर्च शासनाच्या तिजोरीतून करण्यात यावा असं सांगून मी थांबतो.
त्यांचं आडनाव हे नाव घ्या.
तुमचं नाव सांगा काय आहे?
नितीन संपत कुडके,
नितीन संपत कुडके.
कुडके मुक्काम पोस्ट नगर कुडके वस्ती,
तुमचं शेत सर्वे नंबर काय शेतीचा?
नगरसुलचे हे आमचे मामा बी,
सोळा अठ्ठेचाळीस सोळा अठ्ठेचाळीस
शेतीचा सर्वे नंबर त्यांचा सोळा अठ्ठेचाळीस आहेत.
हे आमचे मामा,
आणि एक सतरा चोवीस सतरा चोवीस एक
आणि दुसरा पण सांगा,
सर्वे नंबर
हा दोन शेती ना,
हा सर्वे नंबर सतरा चोवीस एक दोन शेतं होते ना, दोन्ही शेतं नावावर करून घेतले त्यांनी,
यांचे दोन्ही शेत आणि या
दोन्ही शेत त्याने नावावर करून घेतले.
पीडित व्यक्तीला मुलं बाळ नसल्यामुळे त्याचा गैरफायदा उचलून यांची फसवणूक झालेली आहे आणि यांचं दवाखान्यासाठी अडचणीत असताना यांचे सख्खे भाऊ, लहान लहान का मोठे,
त्यांच्या डोळ्यातलं पाणी आसू आसू आसू.
दोन नंबर.
मोठे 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 भाऊ
यांचे मोठे बंधू, नाव काय?
हा
विलास संपत कुडके
विलास संपत कुडके, राहणार नगरसूल,
आणि नंदाविलास कुडके आणि महेश कुडके
हा, त्यांच्या परिवारातील सदस्य सुद्धा यांच्या संगनमताने यांची फसवणूक केली आहे.
आणि रोहिणी रोहिणी बाळकृष्ण कुडके आणि सचिन सचिन कुडके सचिन कुडकेने सर्व पेपर बनवले आणि आम्हाला फसवलं.
हा, रोहिणी संपत.
हे महेशने सांगितलं आणि यांनी सर्व पेपर बनवलं आणि सगळा व्यवहार या रोहिणी
रेकॉर्डिंग नाही
संबंधित महसूल
कुडके
होऊन राहिलं.
विभाग आणि गृह विभाग
रोहिणी कुडकेने केलाय.
त्या-
यांनी या नितीन कुडके जे पीडित व्यक्ती आहेत यांच्याशी संपर्क साधून त्वरित त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कार्यवाही करावी, अन्यथा या ठिकाणी आमच्या समोर आहेत घाटकर बंधू, ते
मध्ये पैसे खाऊन यांना.
प्रमोद घाटकर.
प्रमोद घाटकर, ते प्रमोद घाटकर या पीडित व्यक्तीसाठी आंदोलन उभारणार आहेत असा एक शासनास एक सूचनारूपी एक इशारा आम्ही दिलेला आहे. RASHTRA BHUMI news चॅनलसाठी काझी सलीम, येवला.
राजेश त्यांचा पाय लावून दे.
हा, त्यांना सांगितलं, नाना तुम्ही माझ्या वडिलांसारखं आहे, तुम्ही कागद करा, तुम्हाला पैसे देतो आम्ही.
नाही नाही.